हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सब. आणि इकडे आपल्याला फक्त स्टेटमेंट दिलंय का इन्फॉर्मेशन दिलंय, फिगर नाही ना. <laughs> चला बघूया काय ड्रॉ करायचं. इकडे दिले इन ट्रायंगल ABC, म्हणजे ट्रायंगल आहे ABC. तिकडे दिले segment AP is a median. तर पहिल्यांदा ट्रायंगल ड्रॉ करून घेऊया. ट्रायंगलचं नाव जसं दिलंय ABC. इकडे दिले AP is a median. आता मीडियन म्हटलं तर आपल्याला माहित आहे मीडियन म्हणजे काय, segment joining the vertex to the mid point of the opposite side. आता हा वर्टेक्स आपल्याला माहिती आहे कोणतं आहे, ए. म्हणजे पी काय असणार आहे, ए जे समोरची बाजू आहे त्याचं मध्यबिंदू म्हणजे त्याचं मिड पॉइंट. ओके, म्हणजे बीसीचं जे मिड पॉइंट आहे ते आहे पी. म्हणजे आपल्याला माहिती आहे पीबी आणि बीसी इक्वल आहे. आता हे वर्टेक्स आणि हे मिड पॉइंट जॉईन केल्याने काय मिळणार आहे, मीडियन एपी. हे समजलं. ओके, आता काय लेंथ दिली आपल्याला, बीसीचं लेंथ दिलं. ओके, बीसीचं लेंथ किती दिलं आपल्याला, 18. Okay, AB square plus AC square दिलंय. म्हणजे यांचं इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू नाही दिलंय, पण त्यांचं जे स्क्वेअर आहे त्याचं सम दिलंय आपल्याला 260. आणि फाइंड करायचं एपी, म्हणजे ट्रायंगल आहे तिकडे आपल्याला मीडियनचं लेंथ फाइंड करायचंय. आणि रिलेशन कशा बरोबर आहे, ट्रायंगलच्या साईड बरोबर. म्हणजे आपल्याला माहित आहे काय युज करायचंय, अपोलोनियस थेरम. आता अपोलोनियस थेरम काय आहे, ते कसं युज करायचं, काय युज करायचं आणि प्रेझेंटेशन कसं लिहायचं, हे सगळं ऑलरेडी आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलंय. नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. ओके, आता ते अप्लाय करायचंय. आता ते अप्लाय केल्याने रिझल्ट काय येतो आपल्याला माहित आहे, मीडियन आहे एपी, म्हणजे कोणत्या वर्टेक्स पासून आहे, ए. म्हणजे रिझल्ट काय असणार आहे, AB square plus AC square is equal to twice of median square, म्हणजे twice of AP square plus twice of equal part जे आहे त्याच्यापैकी एक लिहायचं, ट्वाइस ऑफ बीपी स्क्वेअर लिहा, ट्वाइस ऑफ सीपी स्क्वेअर लिहा, सेम आहे कारण दोघांचं लेंथ सेम आहे. पण तुम्ही सांगणार बीपीचं लेंथ आपल्याला मिळणार का? हो, कारण बीसी दिले ना. म्हणजे ऍप्लिकेशन करण्याच्या अगोदर बीपीचं लेंथ फाइंड करा, म्हणजे ते सुरुवात आहे. म्हणजे लिहायचं इकडे BP is equal to half of BC, आणि लिहायचं नेक्स्ट स्टेपला हाफ ऑफ बीसी म्हटलं तर हाफ ऑफ 18, ते काय 9, काय ते सेंटीमीटर नाही, युनिट्स. म्हणजे आपल्याला आता बीपीचं लेंथ मिळालं. आता आपण अप्लाय करू शकतो का अपोलोनियस थेरम? हो, म्हणजे अप्लाय करूया. म्हणजे काय लिहायचं, स्टार्टिंगला ट्रायंगलचं नाव लिहायचं, इन ट्रायंगल ABC. इकडे काय, एपी is a median. म्हणजे आता रिझल्ट लिहायचं काय येणार आहे, ए पासून काय येणार, AB square plus AC square, ते येणार लेफ्ट हँड साईडला, is equal to twice of median square म्हटलं तर twice of AP square plus twice of एका इक्वल पार्टचं स्क्वेअर, म्हणजे आपण लिहिणार ट्वाइस ऑफ बीपी स्क्वेअर. आणि इकडे रिझन विसरू नका, काय लिहायचं, अपोलोनियस थिअरम. अपोलोनियसचे जे स्पेलिंग आहे ना ते लक्षात ठेवा, तिकडे मिस्टेक नका करू. APOLLONIUS, Apollonius theorem. तर लेफ्ट हँड साईड जे आहे एबी आणि एसीचं इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू नाही, but AB square plus AC square directly जे लेफ्ट हँड साईड आहे त्याचं व्हॅल्यू दिलंय किती आहे ते सबस्टिट्यूट करा तिकडे 260 इक्वल टू राईट हँड साईडला ट्वाइस ऑफ एपी स्क्वेअर, किती आपल्याला नाही माहित, तसंच ठेवा.
Plus twice of BP square. Okay, तुम्ही सांगणार बीपीचं लेंथ आपण फाईंड केलं ना आता 9, म्हणजे तिकडे येणार आहे ट्वाइस ऑफ 9 स्क्वेअर. आता लेफ्ट हँड साईडला तर 260 आहे, राईट हँड साईडला आपण काय सिम्प्लिफिकेशन करू शकतो? करू शकतो. चला करा. म्हणजे ट्वाइस ऑफ AP square तसंच राहणार आहे, ट्वाइस ऑफ 9 स्क्वेअर किती? 81, म्हणजे ट्वाइस ऑफ 81. परत सिम्प्लिफाय करा राईट हँड साईडला, म्हणजे येणार आहे 260 is equal to twice of AP square plus 2 into 81 काय? 162. तर आपल्याला एपीचं व्हॅल्यू फाइंड करायचं म्हणजे ट्वाइस ऑफ एपी स्क्वेअरची टर्म आहे त्याला इकडेच ठेवूया आणि 162 ला तिकडे शिफ्ट करूया, म्हणजे काय येणार आहे 260 मायनस 162 आणि राईट हँड साईडला काय? ट्वाइस ऑफ एपी स्क्वेअर. म्हणजे आपल्याला माहित आहे 260 मायनस 162 किती आहे? 98. म्हणजे आपल्याला मिळणार आहे 98 is equal to twice of AP square. पण एपी स्क्वेअरला इकडे ठेवूया आणि 2 जे आहे इंटू 2 ला तिकडे ट्रान्सपोज करूया, म्हणजे आपल्याला काय येणार आहे? AP square is equal to 98 upon 2, ते किती आहे? 49. एपी स्क्वेअरचं व्हॅल्यू 49 आहे, पण आपल्याला तर एपीचं व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे एपी किती असणार आहे? स्क्वेअर रूट ऑफ 49 आणि स्क्वेअर रूट ऑफ 49 आहे 7. तिकडे रिझन लिहायचं टेकिंग स्क्वेअर रूट्स आणि ते 7 युनिट्स, ते लक्षात ठेवा, ते विसरू नका. तुम्हाला सांगा सम सोपं होतं की नाही? एकदम सोपं होतं. म्हणजे पहिल्यांदा इन्फॉर्मेशन बघून समजून घ्यायचं, आपल्याला हे थिअरम अप्लाय करायचंय, पण का अप्लाय करायचंय ते समजून घ्यायचं. आणि प्रेझेंटेशन तर आपल्याला माहित आहे, स्वतःहून सॉल्व्ह करा म्हणजे तुमचं प्रॅक्टिस होणार. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.